सो हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. थांबा 2 मिनटं, गाडी थांबवतो, कारण आमच्या मागं पनोती लागले, पनोती गाईज. आता मी गेलतो खोपोलीला, 3ची ट्रेन होती, ती चुकली ना, डायरेक्ट 4:30ची ट्रेन ती केली. आणि काल तेजसच्या गाडी बंद पडली, माझ्या गाडीचा पण प्रॉब्लेम झाले. म्हणजे जरा आमचा दिवस आता हालाकीचे चालू आहे सध्या. तर तेजसचं पण हे झालं, कॉपीराईट आली असती आता. तर बघू आता, चालू आहे गाडी आणायला. आता टोचन कोण आणायला लागेल. आधी वाटलं की पेट्रोल संपलंय ना, आधी वाटलं पेट्रोल संपले, पेट्रोल टाकलं त्यात, तर आता चालू नाही होते. तर बघतो आता टोचन लावून आणायला लागेल. आणि हा सूर्य बघू शकता, सनसेट होण्याला चाललंय आता. चलो देखते. तर बघू शकता आता ते चाललंय गाडी घ्यायला. मधीच थांबायला नको, मी पुढे जातो जरा. असं आहे बघा, हे असे रस्ते इथे ना दोरी ना नाही काय, तू सिंगल रस्ता आहे ना, तर त्याला बोललो का मग घेऊन येत जा. झालेला आणि तिकडनं गाड्या येतात मस्तपैकी. काय यार, काय काय नको झाले खरं. अरे मी काय रे? हा, मला नाही टोचन लावता येत. तर आता त्याच्या टोचन लावल.
तो चलिए शुरू करते हैं.
ना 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 घे. जिंदगी की यही रीत है हारने के.
अरे इकडनं घे ना.
हा.
रस्त्यावर ना.
अरे ती ती हा. जिंदगी की यही रीत है, हारने के बाद ही जीत है. तेजा ये पटकन, ये पटकन, ये पटकन. लोक आमच्याकडे बघतायत, लय लाज वाटते. आता काय करणार? जिंदगी की यही रीत है. झालं, हारने के बाद ही जीत. बघू शकता गाईस तुम्ही.
हा? म्हणून ठेवले काहीतरी, काय ना काहीतरी सीन होणार आहे. ते म्हणून आम्ही कॅमेरा चालू ठेवलाय. ते हा व्हिडिओ खूप भारी असतात. आम्ही लहान मुलांना टीव्हीला लावतो आणि खूप की लहान मुलं पण आमचा फॅमिली म्हणजे बघत असेल लहान मुलं पण, तर खूप भारी वाटतं असे कमेंट बघितले का. टोचन देणारा तर कमेंट करून सांगा. आमच्या ग्रुपमध्ये आमचा तेज आहे, एक नंबर टोचन देतो, कुठली पण गाडी असू दे. काल त्याची हिमालया बंद पडलेली ना आज त्याची स्कूटी बंद पडली. बघू शकता, हे बघा. धूम मचाले, धूम मचाले, धूम. गाडी उचकत नाही काही जा लवकर पटापट. अरे श्रद्धा, श्रद्धा भेटली. अरे राणे भाऊ, तर राणे भाऊ भेटलेले ना आम्हाला विसा मालकचे हॉटेलचे मालक.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
विसावा कॉलेजचे नाही, हॉटेलचे मालक भेटले आपल्याला. पण ते गेले पुढे, त्यांना होती घाई. आता गरज नाही, आता दस आली. रिॲक्शन बघू शकता, पोरग बघत ना आपल्याकडे. गाडी बिडी काय वन साईड चढली आमच्याकडे बघत चढली, म्हणजे हिसाब किताबच नाही.
वाईट का होतंय, वाईट का होतंय? गाडीचा पारा एकदम बिछानी टेकलेला. एवढा भारी आलोय भावा. चर्चा बघू शकता रिॲक्शन आमच्या. ए, थांब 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 थांब. तर अशा प्रकारे पोहोचलोय घरी सुखरूप आम्ही. बास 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 बास.